रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आज आज आपण या ठिकाणी आळंदी दिंडीमध्ये आलेलो आहोत आणि आळंदी दिंडीमध्ये या ठिकाणी तरडगावच्या पुढं आहे, लोणंदच्या पुढे आणि पावसाचं वातावरण या ठिकाणी आहे. खूप अ, पाऊस चाललेला आहे आणि या सगळ्या ठिकाणी अ, पावसामुळं हे अ, वारकरी या ठिकाणी थांबलेले आहेत. असंच एका ठिकाणी मी आलेलो आहे. अ, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, रामकृष्ण महाराज.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपलं नाव सांगा की दादा.
अर्जुन आनंदराव कापसे.
अर्जुन
आनंदराव कापसे.
कापसे.
हां.
कोणतं गाव?
फलटण.
आपण आळंदीवरून चालत आलाय.
आळंदीवरून चालत आलंय.
ऊन, वारा, पाऊस त्याचा
सगळं सगळं सहन करत.
गुरूंची कृपा.
गुरूंची कृपा.
आणि वारीचे काय अनुभव तुमचे?
वारीचा अनुभव अत्यानंद मिळतो वारीमध्ये. जरी जरी त्रास होत असला तरी पण त्रासाचं काहीच वाटत नाही आणि जीवन आनंदी, प्रसन्न, शांतपणे राहतं.
असं आता एवढा मोठा पाऊस चालू आहे तरी पण तुम्ही आनंदी आहात
असे असं आनंदी आहोत.
आणि जीवनाचा आनंद घेत आहात.
आनंद मिळतोच आहे, आप आपोआप मिळतोय, कारण मा ज्ञानेश्वर माऊली तो आनंद वाटतच असते सगळ्यांना.
वारे वारी आपल्याला ज्ञानेश्वर माऊली वाटत.
हा, असं.
आपण कुठून आलाय सर?
हिंगोली.
कोणतं गाव?
हिंगोली हिंगोली.
हिंगोली. नाव सांगता का आपलं?
संतोष संतोष सारडा.
संतोष सारडा. वारीपासून आपल्याला म्हणजे काय मिळतं वारीमध्ये?
चांगलं वाटते, एक देवाचं हे नामस्मरण करायला भेटते, देवाचं नाव घ्यायला भेटते.
आज हा कितवा दिवस आहे?
हा,
कितवा दिवस आहे आजचा?
आजचा आठवा दिवस आहे.
आठवा दिवस आहे.
हो.
आणि अनुभव चांगला आहे. वा जरा ह्या दिंडीची माहिती सांगा की या.
रामकृष्ण हरीची बालयोगी महाराजाची दिंडी आहे. सगळी चांगली आहे, लोक चांगले आहे, भक्तगण आहेत, सगळं चांगलं आहे, व्यवस्थितशीर आहे.
सगळं व्यवस्थित आहे.
हो.
आपण पाहतोय बाबा पाऊस चालू आहे आणि भर पावसात सुद्धा आपण भक्तिनामात तल्लीन आहोत.
हा, बिलकुल बिलकुल. पाऊस असो, ऊन असो, थंडी असो, काही बी असो.
पाऊस असं ऊन असं आपण काही करू शकतो.
हो हो.
बोला बोला महाराज, आपलं नाव सांगा.
आम्ही सुद्धा हिंगोलीवरनंच आलो आहे.
हा,
हिंगोलीवरनंच आलो आहे. माझं नाव लखन लखन पांडे.
हिंगोली किती लांब आहे इथून?
इथून हिंगोली पंढरपूरवरनं चारशे किलोमीटर आहे.
चारशे किलोमीटरवरून आपण आलेला आहात या ठिकाणी.
हा, आळंदी ते पंढरपूर चाललो आहे आम्ही पायी पायी.
आणि आळंदी ते पंढरपूर आपण करत आहात.
हा,
या ठिकाणी आपल्याला काय अनुभव आहे? आपल्याला तरुण तरुण आहात तुम्ही म्हणून विचारतोय. हे जरा वृद्ध लोकांनी दिंडी करावी, वय झाल्यानंतर या मार्गात यावं असं म्हटलं तर
आमच्या आमच्यासोबत सर्व व्यापारी आहेत आणि सर्व तरुण मंडळ आहेत आणि आमचं सातवं आठवं वर्ष आहे.
या पण तरुण मंडळी म्हणजे परमार्थ तरुणपणीच करावा.
तरुणापणी करा, म्हातारपणाची वाट कशाला पाहावी?
हा, आपण आता एखाद्याला तरुणाला म्हणलं की परमार्थ तरुणपणी करावा तर तो म्हणतो म्हातारा झालाय का,
ते तेवढी वाट पाहायची नाही.
वाट पाहिजे
देवानं बोलवलं निघून जायचं.
देवाला बरोबर नाही.
हा.
धन्यवाद धन्यवाद महाराज.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. काय पाऊस एवढा चाललाय, काय मागणं काय भगवंताला मागणं काय?
पाऊस पडावा हीच मागणं आहे, कारण का शेतकऱ्या शेतकऱ्यांना पाऊस पाहिजे, सर्वांनाच पाऊस पाहिजे.
पाऊस तर पडतोय. पांडुरंगाने यावरती कृपा केली.
हो, चांगली कृपा केली, दरवर्षीच करतो कृपा.
दरवर्षीच करतो पण यावर्षी जरा जास्त कृपा वाटते. पाऊस चांगला आहे सगळे दिंडीच्या अगोदर.
नाही, पाऊस पाहिजे तसं नाही, काही भागामध्ये आहे, काही भागामध्ये नाही, पण त्याला जेव्हा जिथं पाडायचे तेव्हा तिथं पाडतो, त्याच्यामुळे त्याची अवकृपा कधी होत नाही, कृपाच राहते सदैव.
आता तुम्हाला पंढरीची भेटीची ओढ लागली,
हो हो हो, पंढरपूरला जायचं आता.
पंढरपुरात जायचं. आपलं गाव कोणतं?
गाव भुकमारी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
नांदेडवरून.
हो, नांदेड.
म्हणजे आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातील मंडळी आहात.
हो हो हो,
हे सातारा जिल्ह्यातले आहेत, ते हिंगोलीचे आहेत, तुम्ही म्हणजे एक कुटुंबासारखं तुम्ही राहता.
बस एकच कुटुंब आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगून ठेवले सातशे वर्षापूर्वी, हे विश्वाची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. हे विश्वालाच घर समजतात ज्ञानेश्वर महाराज. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील भाविक मंडळी येतात आणि आपल्या घरच्यासारखा व्यवहार करतात. पंधरा सोळा दिवस, अठरा दिवस आपल्या घरातल्यासारखंच सगळ्या वागणूक वागतात.
हे कुटुंबच आहे. तुम्हाला हुरहुर वाटत असेल दिंडी झाल्यानंतर?
हो. हा.
दिंडी झाल्यानंतर हुरहुर वाटत असेल.
हो हो निश्चितच. सगळ्यांच्या भेटीगाठी वर्षातून एखाद्या वेळेस होतात आणि आपुलकीने भेटतात, पुन्हा आठवण करतात. एक घरचाच वातावरण निर्माण होते, परिवारच आहे एक प्रकारचा.
आता हे घरचा जो व्याप आहे, मग आता कोण बघणार?
घरचे लोक सांभाळत असतात आणि देव सगळं सांभाळत असतो. आपल्याला काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.
शेतीचे काम आपले
आहेत घरी माणसं करतात आणि जरी घरी कोणी नसेल तरी आपल्याला काळजी करण्याची आवश्यकता नाही.
पांडुरंग आहे, पांडुरंग पाहतोय.
हो, पांडुरंग आहेच. मागं पुढे होत राहते बाकी सगळे कामं. ही वारी याच वेळेला करावी लागते, बाकी कामं मागं पुढे चालतात. रामकृष्ण.
या ठिकाणी पाहत आहोत अ, प्रचंड पाऊस या दिंडीमध्ये चालू आहे आणि ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी वारकरी थांबलेले आहेत. ठिकाणी पाहत आपण हे वारकरी अ, संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा स- बोरकर दिंडी क्रमांक बारा, अ, बजरंग वारकरी संप्रदाय संस्था राजापूर यांच्या सहकार्याने या ठिकाणी ही अ, दिंडी आहे आणि दिंडीच्या आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी या पावसात सुद्धा कधीही अ, अन- जेवणाची कधीही कोणाला कमी पडत नाही आहे. त्या परिस्थितीत जगण्याचं सामर्थ्य ही वारी आपल्याला देत असते आणि ही म्हणून अ, विन सर्वांना विनंती की एक तरी वारी आपण सर्वांनी अनुभवावी. धन्यवाद.